काय ग बाई? हाय नट्टू, समू उठला काय? हक माव काय करते इकडे बाळा? तक मावला दूध द्यायचं इकडे ये. आलं का? आय पिल्लू, तक माऊ ये, तिला दूध घेऊन ये जा. घे तिला उचलून घे. येईल का तो एक? ये ग, जा ग दादा का जा. थांब, आपण तिला दूध घेऊन येऊ. थांब, मला एवढं पाणी भरून ठेवू दे ना. याच्यातलं पाणी ओतून काढलंय, आता परत पाणी एवढ्या बादल्या आत बाहेर न्यायला वैताग होतो फार. काय बाबा? हा थांब थांब थांब, लाईट जाईल ना आता. पाणी भरून घेऊ द्या ना पटकन. रोजच्या रोज ताज्या पाण्यानेच पाणी बदलीत असते. हे उद्या वाटायला आहे. हे काल भिजत घातलंय दीड पायली, हे पायलीचं आहे आणि हे आज वाटायला आहे दोन पायल्या. नंतरून परत हे धुवून घ्यायचं वाटाय घेताना. हा टब भरून ठेवणार धुवून घ्यायला आणि वाटायला हा टोप हांडा हे चिक हाटायला दोन टोप. अजून भरून ठेवते पाणी, कारण की आज पाणी जास्त लागणार आहे. काय बाळा? ओ झालं, थांबा थांबा थांबा, एवढा टब भरून ठेवू द्या. जायचं घरात, मावला दूध घेऊन येऊ. हा काय तो का येत नाही? ए माऊ जा ग तिच्या का, त्याच्या का जा, दादा का जा. तो का येत नाही, थांब तिला बघू आता आपण. आता हे झाडायचंय ना, शेण उधळाय नको म्हणून झाकून ठेवते याने. इकडं खारवाड्याचं भिजायला घातलेलं काल, असं त्याला पण फेस येतो वरती. माव खाती याच्या आड लपून चपाती खाते. हा बघा इथं कुठे माऊ? कुठे खाऊ खाते? थांब, आपण तिला आहे ना दुधून चपाती द्यायची. तो खाऊ द्यायचा का माऊला? माऊ काही घरात नाही येत ना, शेड मध्येच बसती. आणि हा चिक आव वरचं पाणी ओतून काढायचं सगळं. ओ बबडी, झाडून काढायचं, लाईट जाईन. पहिलं पाणी घेते भरून, मग झाडून काढते.